नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय जनसंवाद. महत्त्वाची अपडेट राज्याच्या राजकारणातून आलेली या घडीची सर्वात मोठी बातमी शिवसेनेच्या वतीनं आणि उद्धव ठाकरेंना मिळालेला हा सर्वात मोठा दिलासा मित्रांनो राज्याच्या राजकारणातून बघूया. उद्धव ठाकरेंसाठी ही बातमी नक्कीच आगामी राजकीय भविष्यासाठी खूप महत्त्वाची. उद्धव साहेब मरेपर्यंत तुमची साथ सोडणार, तुमचे आमच्यावरती खूप उपकार आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब, तुमच्या आणि संपूर्ण मातोश्रीच्या आणि शिवसैनिकांचे आमच्यावरती उपकार आहेत. आम्ही खाल्लेल्या मातीला जागणारे आहोत असे म्हणत मित्रांनो खासदार थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला. तर राज्याच्या राजकारणातून आलेली ही सर्वात मोठी राजकीय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंचा शिंदेंना पुन्हा एकदा जबरदस्त हाजरा, नेमकी काय आहे बातमी मित्रांनो सविस्तरपणे जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण अखेर बदललं, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नवीन फॉर्ममध्ये. सविस्तर बातमी मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे फॅन असाल किंवा आपण जर निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्या आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जरी नेते पळाले, आमदार पळाले, मंत्री पळाले तरी शिवसैनिक जाग्यावरती आहेत हे आपणाला समजून येईल, हे आपणास कळेल की महाराष्ट्रात शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या समवेत आहेत. तेव्हा मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये आपला आणि जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. नक्कीच एकदा नाव लिहा. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी काय आहे ते. मित्रांनो, बातमीला हात घालण्या अगोदर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी ती महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी आहे. शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंचा ब्रह्मास्त्र आहे. नेत्यांनी शिवसेनेला दगा दिला, आईसारख्या शिवसेनेला पाठीत खंजूर खुपसत नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली, मात्र शिवसैनिक आजही आहे त्या जागेवरती ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि येणारा काळ हा शिवसैनिकांचा असेल असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्याचप्रमाणे मित्रांनो महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंची साथ आम्ही सोडणार नाही. नेमकं काय म्हटलं वक्तव्य मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना नावाचं वादळ प्रत्येक घराघरापर्यंत, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाघड्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आजही शिवसैनिक प्रत्येक गावात पोहोचला आहे, प्रत्येक घरापर्यंत शिवसेनेच्या शाखा पोहोचल्यात. आणि मित्रांनो शिवसेनेनं बड्या बड्या नेत्यांना मोठं केलं, आयुष्यातून त्यांना बंगल्यामध्ये बसवलं आणि त्याच नेत्यांनी आपल्या आईसारख्या शिवसेनेशी गद्दारी केली. हीच शिवसैनिकांना वाटणारी सगळ्यात वाईट बातमी होती मित्रांनो. परंतु आता मात्र सगळ्यात मोठी बातमी आहे, खासदार देखील आता म्हणालेत आता मरेपर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी इमान राखणार. उद्धव साहेब तुमचे आणि शिवसेना प्रमुखांचे मातोश्रीचे आमच्यावरती उपकार आहेत. तुम्ही जर आमच्या पाठीवरती हात ठेवला नसता, तुम्ही जर आमच्या डोक्यावरती आशीर्वाद दिला नसता तर आम्ही कोणीच नव्हतो, आम्ही कुठेच नव्हतो, आम्ही काहीच नव्हतो असे म्हणत मित्रांनो राज्यातील बहुतांश नेत्यांनी आता खासदारांनी थेट ठाकरेंची भेट घेतली. आता जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत उद्धव साहेब तुमची आता आम्ही साथ सोडणार नाही, शिवसैनिकांची साथ सोडणार नाही. ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं केलं अशा नेत्यांना या मातोश्रीचे आमच्यावरती उपकार आहेत. आम्ही बेईमान कधी होणार नाही, गद्दारी तर आमच्या रक्तातच नाही, गद्दारी करणाऱ्यांना आता क्षमा नाही असे म्हणत दोन्ही नेत्यांनी थेट उद्धव ठाकरेंसोबत आजीवन राहण्याची शपथच ठाकरेंसमोर घेतली. आणि आता ठाकरे म्हणतील तसं, ठाकरे जातील तिकडं, ठाकरे जे तोरण बांधतील तेच आमचं धोरण, अशा प्रकारची या नेत्यांनी सगळ्यात मोठी घोषणा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती करून इतर नेत्यांसह मात्र सगळ्यात मोठं वावडं करून ठेवले. मित्रांनो, उद्धव ठाकरेकडून एकनाथ शिंदेकडे, उद्धव ठाकरेंकडे येणाऱ्या नेत्यांची रांग खूप मोठी आहे. बडे बडे नेते उद्धव ठाकरेंना संपर्क करत आहेत. बडे बडे आमदार उद्धव ठाकरेंना आता आम्हाला शिवसेनेत घ्यायला असं म्हणत आहेत. मात्र मित्रांनो, दिवस आता सगळे संपलेले आहेत. ठाकरेंना त्यांना घ्यायचं नाही, कारण की निष्ठावान शिवसैनिकांना साथ द्यायची आहे, निष्ठावान शिवसैनिकांना मोठं करायचं. याच तऱ्हेने महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंचा आवाज घुमवायचा आहे. म्हणूनच मित्रांनो, आता शिवसेनेचा पहिला खासदार म्हणतोय पुढे येऊन, ते म्हणजे शिवसेनेचे परभणीचे खासदार असणारे बंडू जाधव, संजय जाधव यांनी मोठं वक्तव्य केलंय. उद्धव साहेब, आम्ही आता तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहणार, आजीवन राहणार. तुमच्यासोबत आमचा संपूर्ण परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील सगळेच शिवसैनिक आता तुमची आजीवन साथ सोडणार नाहीत. मी देखील मरेपर्यंत ठाकरे परिवाराशी इमान राखणार, बेईमानी आमच्या रक्तातच नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंच्या समोर त्यांनी शपथच घेतली. आता ठाकरेंना सोडायचं नाही, ठाकरेशिवाय लढायचं नाही, आहे तर ठाकरे, आहे तर मातोश्री असे म्हणत त्यांनी आपल्या संपूर्ण शिवसैनिकांना, आपल्या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना आदेश दिलेत. आता लढायचं तर मातोश्रीसाठी, आता झगडायचं तर शिवसेनेसाठी असं म्हणत त्यांनी उद्धव साहेबांना आपली शपथ दिली. मित्रांनो, त्याच तऱ्हेनं धाराशिव जिल्ह्यातील दुसरा मोठं वक्तव्य, दुसरा नेता, दुसरे खासदार असणारे ओमराज निंबाळकर. ओमराज निंबाळकर यांनी देखील उद्धव साहेबांना सांगितलंय की मी कोणी नव्हतो तेव्हा माझ्या पाठीमागे शिवसेना प्रमुख होते, माझ्या पाठीमागे उद्धव ठाकरे होते, तेव्हा मला इथून पुढे ठाकरेंची बेईमानी करायची नाही. ठाकरेंमुळेच मी दोन वेळा खासदार बनलो आहे. मला कोणीही विचारत नव्हतं, मला ठाकरेंचा डोक्यावरती आशीर्वाद आला, ठाकरेंचे उपकार झाले आणि मी खासदार बनलो, दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचलो, धाराशिवचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवला, हीच कमाई आहे माझी. त्यामुळे आता संघर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना सोडणं आमच्या रक्तात नाही, आम्ही आजीवन मरेपर्यंत आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी इमान राखणार असे म्हणत या दोन्ही नेत्यांनी ठाकरेंचे हात आता बळकट करायचे ठरवलंय. मित्रांनो, गेल्याच काही महिन्यापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आमदार खासदारांची घरवापशी शिंदेगटात होणार असं काही नेत्यांचं म्हणणं होतं. उद्धव ठाकरेंचे 8 ते 6 खासदार पुन्हा एकदा शिंदेगटात येतील, उद्धव ठाकरेंचे 18 आमदार शिंदेगटात येतील अशा प्रकारच्या अफवा काही नेत्यांनी उठवल्या होत्या. त्याला जोरदार प्रतिउत्तर म्हणून संजय बंडू जाधव आणि ओमराज निंबाळकर यांनी तोडीसतोड उत्तर दिलंय आणि या उत्तरामुळे महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना पुन्हा एकदा स्फूर्ती आली आहे. शिवसैनिक पुन्हा एकदा जागा झालाय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती खूप मोठ्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज आता घुमतोय आणि ठाकरेंनी जे ठरवलं तेच आता पुढे होतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाने मात्र महाराष्ट्रात शिवसैनिकांमध्ये मात्र स्फूर्ती आली आहे आणि या दोन नेत्यांनी म्हटलं की मरेपर्यंत ठाकरेंची साथ सोडणार नाही. इतर देखील नेते आता सरसावले आहेत, पुढे आले आहेत, उद्धव ठाकरेंना साथ देत आहेत. मित्रांनो, या सगळ्या नेत्यांबद्दल तुमच्या मनात काय प्रतिक्रिया आहेत? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचे पुन्हा एक
मोठा दिलासा मित्रांनो राज्याच्या राजकारणातून बघूया. उद्धव ठाकरेंसाठी ही बातमी नक्कीच आगामी राजकीय भविष्यासाठी खूप महत्त्वाची. उद्धव साहेब मरेपर्यंत तुमची साथ सोडणार, तुमचे आमच्यावरती खूप उपकार आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब, तुमच्या आणि संपूर्ण मातोश्रीच्या आणि शिवसैनिकांचे आमच्यावरती उपकार आहेत. आम्ही खाल्लेल्या मातीला जागणारे आहोत असे म्हणत मित्रांनो खासदार थेट उद्धव ठाकरेंच्या भेटीला. तर राज्याच्या राजकारणातून आलेली ही सर्वात मोठी राजकीय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. उद्धव ठाकरेंचा शिंदेंना पुन्हा एकदा जबरदस्त हाजरा, नेमकी काय आहे बातमी मित्रांनो सविस्तरपणे जाणून घेऊया.
महाराष्ट्राचं राजकारण अखेर बदललं, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा नवीन फॉर्ममध्ये. सविस्तर बातमी मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे फॅन असाल किंवा आपण जर निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपल्या आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जरी नेते पळाले, आमदार पळाले, मंत्री पळाले तरी शिवसैनिक जाग्यावरती आहेत हे आपणाला समजून येईल, हे आपणास कळेल की महाराष्ट्रात शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या समवेत आहेत. तेव्हा मित्रांनो, खाली कमेंट बॉक्समध्ये आपला आणि जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. नक्कीच एकदा नाव लिहा. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी काय आहे ते. मित्रांनो, बातमीला हात घालण्या अगोदर सगळ्यात मोठी आनंदाची बातमी ती महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी आहे. शिवसैनिक हे उद्धव ठाकरेंचा ब्रह्मास्त्र आहे. नेत्यांनी शिवसेनेला दगा दिला, आईसारख्या शिवसेनेला पाठीत खंजूर खुपसत नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी ठाकरेंची साथ सोडली. मात्र शिवसैनिक आजही आहे त्या जागेवरती ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि येणारा काळ हा शिवसैनिकांचा असेल असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्याचप्रमाणे मित्रांनो, महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंची साथ आम्ही सोडणार नाही. नेमकं काय म्हटलं वक्तव्य मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना नावाचं वादळ प्रत्येक घराघरापर्यंत, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावाघड्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आजही शिवसैनिक प्रत्येक गावात पोहोचला आहे, प्रत्येक घरापर्यंत शिवसेनेच्या शाखा पोहोचल्यात. आणि मित्रांनो, शिवसेनेनं बड्या बड्या नेत्यांना मोठं केलं, आयुष्यातून त्यांना बंगल्यामध्ये बसवलं आणि त्याच नेत्यांनी आपल्या आईसारख्या शिवसेनेशी गद्दारी केली. हीच शिवसैनिकांना वाटणारी सगळ्यात वाईट बातमी होती मित्रांनो. परंतु आता मात्र सगळ्यात मोठी बातमी आहे. खासदार देखील आता म्हणालेत, आता मरेपर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी इमान राखणार. उद्धव साहेब, तुमचे आणि शिवसेना प्रमुखांचे मातोश्रीचे आमच्यावरती उपकार आहेत. तुम्ही जर आमच्या पाठीवरती हात ठेवला नसता, तुम्ही जर आमच्या डोक्यावरती आशीर्वाद दिला नसता तर आम्ही कोणीच नव्हतो, आम्ही कुठेच नव्हतो, आम्ही काहीच नव्हतो, असे म्हणत मित्रांनो राज्यातील बहुतांश नेत्यांनी आता खासदारांनी थेट ठाकरेंची भेट घेतली. आता जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आणि जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत उद्धव साहेब तुमची आता आम्ही साथ सोडणार नाही, शिवसैनिकांची साथ सोडणार नाही. ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोठं केलं अशा नेत्यांना या मातोश्रीचे आमच्यावरती उपकार आहेत. आम्ही बेईमान कधी होणार नाही, गद्दारी तर आमच्या रक्तातच नाही, गद्दारी करणाऱ्यांना आता क्षमा नाही, असे म्हणत दोन्ही नेत्यांनी थेट उद्धव ठाकरेंसोबत आजीवन राहण्याची शपथच ठाकरेंसमोर घेतली. आणि आता ठाकरे म्हणतील तसं, ठाकरे जातील तिकडं, ठाकरे जे तोरण बांधतील तेच आमचं धोरण, अशा प्रकारची या नेत्यांनी सगळ्यात मोठी घोषणा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती करून इतर नेत्यांसह मात्र सगळ्यात मोठं वावडं करून ठेवले मित्रांनो. उद्धव ठाकरेकडून एकनाथ शिंदेकडे, उद्धव ठाकरेंकडे येणाऱ्या नेत्यांची रांग खूप मोठी आहे. बडे बडे नेते उद्धव ठाकरेंना संपर्क करत आहेत. बडे बडे आमदार उद्धव ठाकरेंना आता आम्हाला शिवसेनेत घ्यायला असं म्हणत आहेत. मात्र मित्रांनो, दिवस आता सगळे संपलेले आहेत. ठाकरेंना त्यांना घ्यायचं नाही, कारण की निष्ठावान शिवसैनिकांना साथ द्यायची आहे, निष्ठावान शिवसैनिकांना मोठं करायचं. याच तऱ्हेने महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंचा आवाज घुमवायचा आहे. म्हणूनच मित्रांनो, आता शिवसेनेचा पहिला खासदार म्हणतोय पुढे येऊन, ते म्हणजे शिवसेनेचे परभणीचे खासदार असणारे बंडू जाधव, संजय जाधव यांनी मोठं वक्तव्य केलंय.
उद्धव साहेब, आम्ही आता तुमच्यासोबत कायमस्वरूपी राहणार, आजीवन राहणार. तुमच्यासोबत आमचा संपूर्ण परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आता तुमची आजीवन साथ सोडणार नाहीत. मी देखील मरेपर्यंत ठाकरे परिवाराशी इमान राखणार, बेईमानी आमच्या रक्तातच नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंच्या समोर त्यांनी शपथच घेतली. आता ठाकरेंना सोडायचं नाही, ठाकरेशिवाय लढायचं नाही, आहे तर ठाकरे, आहे तर मातोश्री असे म्हणत त्यांनी आपल्या संपूर्ण शिवसैनिकांना, आपल्या परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना आदेश दिलेत. आता लढायचं तर मातोश्रीसाठी, आता झगडायचं तर शिवसेनेसाठी असं म्हणत त्यांनी उद्धव साहेबांना आपली शपथ दिली. मित्रांनो, त्याच तर्हेनं धाराशिव जिल्ह्यातील दुसरा मोठं वक्तव्य, दुसरा नेता, दुसरे खासदार असणारे ओमराज निंबाळकर. ओमराज निंबाळकर यांनी देखील उद्धव साहेबांना सांगितलंय की मी कोणी नव्हतो तेव्हा माझ्या पाठीमागे शिवसेना प्रमुख होते, माझ्या पाठीमागे उद्धव ठाकरे होते, तेव्हा मला इथून पुढे ठाकरेंची बेईमानी करायची नाही. ठाकरेंमुळेच मी 2 वेळा खासदार बनलो आहे, मला कोणीही विचारत नव्हतं, मला ठाकरेंचा डोक्यावरती आशीर्वाद आला, ठाकरेंचे उपकार झाले आणि मी खासदार बनलो, दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचलो, धाराशिवचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवला, हीच कमाई आहे माझी. त्यामुळे आता संघर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना सोडणं आमच्या रक्तात नाही, आम्ही आजीवन मरेपर्यंत आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी इमान राखणार असे म्हणत या दोन्ही नेत्यांनी ठाकरेंचे हात आता बळकट करायचे ठरवलंय. मित्रांनो, गेल्याच काही महिन्यापासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आमदार खासदारांची घरवापसी शिंदेगटात होणार असं काही नेत्यांचं म्हणणं होतं. उद्धव ठाकरेंचे 8 ते 6 खासदार पुन्हा एकदा शिंदेगटात येतील, उद्धव ठाकरेंचे 18 आमदार शिंदेगटात येतील अशा प्रकारच्या अफवा काही नेत्यांनी उठवल्या होत्या. त्याला जोरदार प्रत्युत्तर म्हणून संजय बंडू जाधव आणि ओमराज निंबाळकर यांनी तोडीसतोड उत्तर दिलंय आणि या उत्तरामुळे महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना पुन्हा एकदा स्फूर्ती आली आहे. शिवसैनिक पुन्हा एकदा जागा झालाय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती खूप मोठ्या आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंचा आवाज आता घुमतोय आणि ठाकरेंनी जे ठरवलं तेच आता पुढे होतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाने मात्र महाराष्ट्रात शिवसैनिकांमध्ये मात्र स्फूर्ती आली आहे आणि या दोन नेत्यांनी म्हटलं की मरेपर्यंत ठाकरेंची साथ सोडणार नाही. इतर देखील नेते आता सरसावले आहेत, पुढे आले आहेत, उद्धव ठाकरेंना साथ देत आहेत. मित्रांनो, या सगळ्या नेत्यांबद्दल तुमच्या मनात काय प्रतिक्रिया आहेत? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री उद्धव साहेब होतील यात तीळ मात्र शंका नाही. प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.